नमस्कार, मी संतोष विठ्ठलराव माने, सेंद्रिय शेती मार्गदर्शक. आज परजना येथील शेतकरी दीपक दवणे यांच्या शेतावर आलेला आहे. आम्ही त्यांनी हळदीचा प्लॉटची लागवड कशा पद्धतीने केली आणि काय काय खतं उपाययोजना केली त्याबद्दल त्यांच्याच तोंडून आपण ऐकू. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव दीपक मुकिंदा दवणे, राहणार परजना, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. तर आपण हळद लावली, तर या हळदीला लावताना कशा कशा पद्धतीनं काय काय उपाययोजना केली, बीज प्रक्रिया काय केली, खताचा पुरवठा कशा पद्धतीने केला ते थोडं तुमच्या सांगा बरं.
स्टार्टिंगला बीज प्रक्रिया एका एकरला 1 किलोची बॅग सोडली.
बीज प्रक्रिया कशाची?
बीज प्रक्रिया केली मल्टीप्लायर.
मल्टीप्लायरची का? मल्टीप्लायरची बीज प्रक्रिया केली केली आणि लागवड केली.
लागवड.
त्यासोबत कोणतं काय बुरशीनाशक काही काय घेतलं होतं का?
नाही, त्याच्यानं काहीच घेतलं नाही.
काहीच घेतलं, फक्त मल्टीप्लायरची बीज प्रक्रिया केली.
मल्टीप्लायरच केलं.
त्याच्यानंतर पुन्हा मल्टीप्लायर वापरले की नाही या प्लॉटला?
हा, एकरी दिलं ना, एकरी 1 किलोचा डोस दिला.
एकरी 1 किलोचा ड्रेंचिंग की ड्रीपमधून?
हा, ड्रीपमधून दिलेला आहे.
अच्छा, तर याच्या अगोदर मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षी मल्टीप्लायरचा वापर केला होता तुम्ही?
नाही, नाही.
नाही.
नाही केला होता.
तर मग आज तुम्ही मल्टीप्लायरच्या वापरामुळं काय वाटते तुम्हाला हळदीमध्ये बदल, समाधानकारक बदल?
हिरवेगारपणा आहे हळदीमध्ये आणि फुटव्याची संख्या थोडीशी वाढून आहे गेल्या वर्षी पता.
गेल्या वर्षीपेक्षा जास्त फुटवे निघालेत.
हा हा.
तर मग निश्चितच यावर्षी हळदी उत्पादनात वाढ होईल असं वाटते?
उत्पादनात थोडं वाढ होईल अशी माझी गॅरंटी आहे.
तुम्हाला गॅरंटी आहे? तर हे अशा पद्धतीचे फुटवे भरपूर असं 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 करा जरा थांबा.
हळदीचा
तिकडून तिकडून तिकडं. तर फुटवे दाखवा.
हे पहा.
हां, खूप वाढ झाली फुटव्याची आणि पानामध्ये खूप जाडी आहे, त्यामुळं रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक नाही.
पानामध्ये नाही नाही.
तर मल्टीप्लायर वापरल्यामुळं तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, समाधानी आहो ना.
आणि इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
मल्टीप्लायरचा आवर्जून वापर करावा, कारण हिरवेगारपणा याच्यामध्ये पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढते.
वाढते आणि पिकाची प्रतिकारशक्ती वाढते. अच्छा. तर शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की दिवसेंदिवस रासायनिक खताच्या वाढत्या वापरामुळे पिकावर येणाऱ्या कीड रोगाची संख्या वाढत आहे, त्यामुळं खर्चही वाढतो आहे. तर शेतीचा खर्च कमी करण्यासाठी आणि उत्पादन वाढीसाठी आणि शेतीमध्ये गांडुळांची संख्या, सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.